हॅलो, आज मी माझ्या फ्रेंडच्या केळवणासाठी जात होते. त्यानंतर माझ्या मम्मीला खूपच घाई होती, कारण ओला आलेली होती आमची. नंतर आम्ही ओलामध्ये बसलो आणि निघालो प्रवासासाठी. ओलामध्ये बसलो, थोडा वेळ सेटल झालो दोघीही. आज खूपच ऊन होतं, त्यामुळे थोडा प्रवास पण कठीणच होता. त्यानंतर ट्रॅव्हलिंग केलं जरा. नंतर आम्ही तिकडे सगळेजणं पोचलो. सगळे एकमेकांना भेटून फारच खुश होते. थोडेसे फोटोज वगैरे काढून घेतले. ह्या माझ्या फ्रेंड्स आहेत. सगळे भेटून खूप दिवसांनी खुश झाले. नंतर केळवणाची तयारी सुरू झाली अशा प्रकारे. आता तुम्हाला माझी मावशी शुभांगी मावशी थोडं केळवणाबद्दल माहिती सांगेल, जरूर ऐका.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला एखाद्या मुलीचं लग्न ठरतं त्यावेळेला तिला लग्नाच्या आधी तिचे नातेवाईक, तिचा मित्रपरिवार तिला जेवणासाठी बोलवतो. त्यालाच केळवण असं म्हणतात. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, आमची ड्रॅगन गँग जगावेगळी आणि सर्वच काही आमचं वेगळं. आम्ही आमच्या निशिताचं, ही बघा, ही आमची निशिता आहे, तिचं आज केळवण करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. निशिता, तुला तुझ्या भवितव्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you मावशी, सगळ्या मावशांना.
धन्यवाद. वेळेला नवरीला किंवा नवऱ्याला बोलवलं जातं त्यावेळेला त्यांच्या आवडीचे पदार्थ खायला दिले जातात. आणि आज सुद्धा आम्ही तर तोच बेत केलेला आहे. आम्हाला सर्वांना खूप खूप नॉनव्हेज आवडतं, तर आम्ही थोडं आधुनिक केळवण करतो आहे. आम्ही आमच्या निशिताला आज तिच्या आवडीचं नॉनव्हेज खायला देणार आहोत.
वाव.
आणि इथे
आम्ही तिच्यासाठी हे प्रिपेअर केले.
हा आणि शिल्पामावशी तू काय करतेस सांग.
मी रांगोळी काढली आहे थोडीशी.
आणि फ्लावर्सनी पण डेकोरेट केलेलं आहे.
आणि ते
आणि
आता तिला आम्ही ऑप्शन करणार आहोत, ओवाळणी करणार आहोत.
ओवाळणी.
आणि तुम्ही काय करताय?
आम्ही इथे तिला तिच्यासाठी आलो आहोत.
Thank you.
चोखडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
एकीने भरा
हे भरवा, हे धरा,
गप लावलं.
माझी डोली चालली ग दूर देशी नव्या गावा, तिथे सोबतीला येई माझ्या स्वप्नांचा रावा. तिथल्या.
चौकटीत शोधीन माझे नवेसे आभाळ, तिथले ऊन पाऊस भरतील माझी ओंजळ.
केळवणासाठी आलेत म्हणून आणि thank you so much. I love you all. तुम्ही आम्ही लहान असताना आम्हाला एवढं काळजी घेऊन मोठं केलं <laughs> आणि येस, आणि I remember Shilpa मावशी, स्नेहल मावशी, शुभांगी मावशी, सगळ्यांना की आम्ही लहान असताना आम्हाला भरतनाट्यम क्लासेसच्या बाहेर तिथे उभं राहून वेट करायचे आमचे येईपर्यंत. And our childhood was and is really very memorable.
Adventurous.
Yes, very adventurous, very memorable. So thank you so much for coming here. I love you all.
We love you. We love you too.
त्यानंतर आम्ही सगळे रेस्टॉरंटमध्ये नवरीला घेऊन जेवायला गेलो. तिचं ताट असं सजवलेलं होतं. खूप एन्जॉय केला, वेगवेगळे डिशेस मागवले. नवरीसुद्धा खूप खुश होती.
Celebration.
Kelvan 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 Kelvan.
Happy Kelvan. Enjoy.
आम्ही नवरीला ही साडी गिफ्ट केलेली होती. तिला साडी खूपच आवडली, ती खुश होती. नंतर आम्ही घरी आलो आणि असा होता आमचा दिवस. मला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.